लवकर मोठं पाऊल उचलणार आहे.
baramati म्हटलं की डोळ्यासमोर उभं राहतं ते sharad pawar आणि अजित पवारांचं चित्र. अनेक वर्षांपासून लोकसभेला supriya sule उमेदवार आणि विधानसभेला ajit pawar उमेदवार हे baramatiचं समीकरण ठरलेलं होतं. मात्र राष्ट्रवादी काँग्रेसच्या फुटीनंतर ajit pawar आणि sharad pawar या दोघांचेही दोन स्वतंत्र पक्ष निर्माण झाले. त्यामुळे आगामी लोकसभा निवडणुकीत baramati lok sabha मतदारसंघाकडे अवघ्या देशाचं लक्ष लागू नये, कारण या ठिकाणी होणारी लढत ही ajit pawar गट विरुद्ध sharad pawar गट अशीच होणार आहे. आता baramati lok sabha मतदारसंघ हा चर्चेच्या केंद्रस्थानी आलाय, कारण baramati lok sabha मतदारसंघाच्या विद्यमान खासदार supriya sule यांच्या विरोधात उपमुख्यमंत्री ajit pawar यांच्या पत्नी sunetra pawar मैदानात उतरणार असल्याची चर्चा आहे. विशेष म्हणजे आता या फक्त चर्चाच होत नाहीये, तर प्रत्यक्षात sunetra pawar यांनी आपल्या उमेदवारीचे स्पष्ट संकेतच दिलेत. baramati lok sabha मतदारसंघात चुरशीची लढत होणार, महायुतीचा उमेदवार ठरला, sunetra pawar विरुद्ध supriya sule सामना रंगणार, सुनेत्रा पवारांनी दिले उमेदवारीचे स्पष्ट संकेत. काही दिवसांपूर्वी sunetra pawar यांनी काटेवाडीमध्ये नागरिकांशी संवाद साधताना स्वतःची उमेदवारी घोषित केली होती आणि यानंतर sunetra pawar या कमालीच्या ऍक्टिव्ह झाल्याचं पाहायला मिळत आहे. sunetra pawar baramati lok sabha मतदारसंघात येणाऱ्या अनेक गावांमध्ये जाऊन सातत्यानं विकास कामांचं उद्घाटन करतायत, कार्यकर्त्यांच्या भेटीगाठी घेतायत. दरम्यान नुकतंच baramatiत झालेल्या एका कार्यक्रमात सुनेत्रा पवारांनी पुन्हा एकदा आपल्या उमेदवारीचे स्पष्ट संकेत दिले. तुमची साथ असेल तर मी लवकरच एक मोठं पाऊल उचलणार आहे आणि तेही बारामतीकरांच्या भल्यासाठी उचलणार आहे. यासाठी बारामतीकरांनी एकत्र येऊन अजितदादांना साथ द्यावी असं आवाहन त्यांनी जनतेला केलंय. sunetra pawar नेमकं काय म्हणाल्यात पहा.
पण सगळ्यांना एकत्र येऊन पुढे जायचं आहे. तुम्हाला दादांना आणि मला साथ द्यायची आहे. तुमची साथ असेल तरच मी लवकर मोठं पाऊल उचलणार आहे आणि तेही तुमच्यासाठी, आपल्या सर्वांच्या भल्यासाठी, आपल्या सर्वांसाठी. तुम्ही फक्त काही दिवस आम्हा लोकांसाठी काम करायचं आहे आणि पुढची सगळी वर्ष तुमचीच असतील. आणि आपल्या अजितदादांना बळ देण्यासाठी आपण सर्वांनी एकत्र लढायचं आहे, एकत्र जिंकायचं आहे. त्यामुळे आपण सर्वांना माझी एवढीच विनंती आहे की बारामतीकरांनी, baramatiतल्या सगळ्या माझ्या माता भगिनींनी सगळ्या लोकांनी आजपर्यंत दादाच्या पाठीशी खंबीरपणे आपण सगळेजण नेहमीच उभे आहात, इथून पुढेही उभे राहणारच आहात याची खात्री बाळगते. तुम्ही आज मोठ्या संख्येने इथे उपस्थित राहिलात.
sunetra pawar विरुद्ध supriya sule ही लढत आता चुरशीची होईल यात काही शंका नाहीये. महाविकास आघाडी आणि महायुतीनं अत्यंत प्रतिष्ठेच्या केलेल्या या लढतीत कोण बाजी मारणार हे पाहणं आता औत्सुक्याचं ठरणार आहे. असो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. baramatiत कोण बाजी मारेल, तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत कमेंटमध्ये नक्की सांगा. पुण्याहून अश्विनी जाधव केदारी, Lokmat.com.